बीडचे गेवरा तालुक्यातील आधारमसला येथील मशिदीत जिलेटीन स्फोट घडवून आणला यामध्ये तलवाडा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय दोघांना ताब्यात घेतलं आहे याबाबत तीव्र पडसाद आता गेवराई शहरात उमटते आहेत शहरात हजारो तरुण रस्त्यावर आले शहरातील व्यापार आज पाडव्याच्या दिवशी बंद करण्यात आलाय

यावर शहरातील हिंदू व मुस्लिम या दोघांचा रमजान ईद आणि पाडवा सणाला गालबोट लागू नये म्हणून शांतता राखावी असं आवाहन करण्यात येत आहे सर्व देवराईकरांना आणि आव्हान आहे की तुम्ही आजचा गुढी पाडवाचा सण आणि उद्याचा पवित्र रमजान ईदचा सण आपण शांततेत पार पाडावा परवा दिवशी नंतर ज्यावेळेस सगळं आपले सण समजतील त्यावेळेस आपण ह्या निंदनीय गोष्टीचं आपण पुन्हा एकदा रस्त्यावर उठवून ह्याच्यासाठी आपल्याला हिंदू मुस्लिम एकासाठी आपल्याला एकत्र येऊन याच्या सरकारकडून आपल्या या सगळ्या आप गोष्टीला आपण न्याय मागणार आहोत हे केव्हाही नाही हे महाराष्ट्रामध्ये नाही आहे भारतामध्ये कुठेही अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या नाही पाहिजेत हे देश संविधानावरचा देश आहे ह्या देशामध्ये कोणीही कोणत्या सगळ्या धर्मांना सगळ्या जातीच्या लोकांना सरसमान न्याय आहे कोणतंच कोणताच धर्म कोणती जात एकामेकाच्या वर नाही आहे सर्व जणांना संविधानाने एक न्यायच आणि एक एका कागदावरती सर्वांना एका या देशावरच्या मातीवरती सगळ्यांना विराजमान व्हायचं तेवढंच अधिकार दिलेला आहे तसेच यावेळी गेवराई पोलीस स्टेशनचे पी आय पंकज कुमार बांगर सहपोलीस निरीक्षक संतोष झंजाळ दीपक लंके पी एस आय डॉक्टर शिवाजी भुतेकर श्रीमती खुळे यांसह दंगल पथक तैनात करण्यात आले इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एक जेती आहे काही चार पाच जणी जे काही लोक ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी ह्यांना काय करावं आता काय आरोपी अटक आहे प्रशासनी हे केस इस्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं नशेत केलं की पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी ग्रह खात्यानी जे राज्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करतात जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि सगळं प्रशासनने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्यापुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत इथं बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे हिथं हे लक्षात येतं का इथं का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काय कंटक असतात असे जे असं करतेत त्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे ग्रह खात्याची जिम्मेदारी आहे का आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला ते मज्जी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इनशाल्ला ईदची नमाज इथंच होणार आहे सगळे आपावर लक्ष देऊ नये या ठिकाणी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोणालाच मज्जाव केला नाही थोडक्यात थोड्याच वेळात वातावरण पूर्वपदावर येईल असं दिसतंय दरम्यान याबाबत पंचनामा करत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती त्याचप्रमाणे अफवांवर विश्वास ठेवणे असं आवाहन देखील ग्रामस्थांकडून त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आलं तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग आ, भंग असला पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे असं माझ्या जनता जनताला आव्हान सुवर्ण महाराष्ट्रासाठी सोमनाथ मोठे श्याम जाधव गेवराई भीड